आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने उपस्थित प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस. के. ममाणे सर.
शिक्षक दिन साजरा करण्यात येत आहे. सर्वप्रथम प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस. के. ममाणे सर, प्रशालेचे सन्माननीय उपमुख्याध्यापक श्री धनंजय नकाते सर, प्रशालेचे सन्माननीय पर्यवेक्षक श्री संतोष तारके सर यांना प्रशालेच्या वतीनं शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन आजच्या कार्यक्रमास सुरुवात करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस आपल्या शाळेच्या वैभवात भर घालणारा दिवस आहे, कारण आपल्या प्रशालेतील दोन शिक्षिकांना आदर्श गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झालेला आहे. या पुरस्काराचं वितरण आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रशालेचे उपक्रमशील मुख्याध्यापक श्री एस. के. ममाणे सर यांच्या हस्ते होणार आहे. मी सरांना विनंती करतो की आपल्या प्रशालेतील या गुणी शिक्षकांचा आपण प्रशालेच्या वतीनं शाल आणि बुके देऊन सत्कार करावा. सर्वप्रथम विद्यार्थी प्रत्येक कामाकडे सकारात्मकतेने पाहून विद्यार्थ्यांमध्ये प्रयत्न करणारे एक आदर्श शिक्षिका यांचा सत्कार होतो. मॅडमना पुरस्कार मिळालेला आहे. तसेच या वतीनं साहित्य क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन अत्यंत प्रतिष्ठेचा असा राज्यस्तरीय ज्ञान विकास रत्न.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी आर्शिया भगवान, इयत्ता 10वी तुकडी ईची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला शिक्षक दिन याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 सप्टेंबर रोजी जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. शीलवान, श्रमाशील आणि कर्तव्यनिष्ठ या तीन सद्गुणांच्या पहिल्या अक्षरापासून सुरू होणारा शब्द म्हणजे शिक्षक. शिक्षक हे भावी पिढीचे शिल्पकार असून त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. आपल्या गुरु शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस.
लहान गोळ्याला सुंदर आकार दिला तुम्ही, निस्तेज अशा ताऱ्याला स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही, हाताला धरून अक्षरे गिरवायला शिकवली तुम्ही, पंखात नव्हते बळ, उडण्याचे धाडस दिले तुम्ही, ओळखत नव्हते स्वतःला, मला ओळखले तुम्ही, संकटात सामोरे जाण्याचे धाडस दिले तुम्ही, हाता शिकलेल्या गोष्टीतून आजही दिसला तुम्ही. तुम्ही नसता तर घडलोच नसतो मी, तुम्ही नसता तर घडलोच नसतो मी. धन्यवाद.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म.
तस्मै श्री गुरुवे नमः. अत्र उपस्थितानां सर्वेषां जनानां कृते मम अभिवादनम्. यथा वयं सर्वे जानीमः, अद्य पञ्चमं सप्टेम्बर् दिनाङ्कः अस्ति. अस्य दिवसस्य विशेष महत्त्वम् अस्ति. अद्य दिने वयं सर्वे शिक्षक दिवसम् आचरामः. एषः आचरणं सन्मानस्य दिवसः अस्ति. प्रत्येक व्यक्त्या स्वजीवने एकं गुरु अवश्यमेव स्वीकुर्यात्. तर्हि तस्य श्रेयः मम अभिवादने. अस्माभिः सर्वदा अस्माकं गुरुजनानाम् आदरं करणीयं. तेषां सर्वाणि शुभवचनं कार्यान्वितुं च प्रयत्नं करोमि. अस्माकं शिक्षकपदं महत्त्वं मन्यते. अस्माकं जीवने एकस्य शिक्षकस्य महत्त्वं.